गाणं म्हणलं आणि काय बाईच्या पोरी नाचल्या. मला वाटतंय किरण्या, चवळ्या, संज्या, भरत्या, पंक्या, दत्त्या पहिलं गाणं म्हणलं ना, या तमाशी मालकीन दिसते. बहुतेक बहुतेक नका म्हणू दादा हो, उघड नागड भोंगळ करून वड्या वड्याने पळवते. अरे मालकीनं धाई ती पहिलं गाणं म्हणलेली तो बाईला बोलावतो, व्यवहाराच बोलतो. बोलू हे बाई, हो बाई.
प्रीतीचं झुळझुळ पाणी, मी धुंद झाले, मन मोर डोले, विसरत गेले, कुठे किती डोले. डोळ्याचे तारे, खुली मीच झाले, स्वप्न फुलोरा, मनात फुले.
घे घे, काय घरात लागतं वय, घे की. ए देऊ का तुला देऊ?
प्रीतीचं झुळझुळ पाणी.
तुझ्या माईला तुझ्या, मला ह्यांच्याकडे लक्ष ठेवाय सांगायला लागलाय आणि हळूच उंदराचं पिटुकलं घुसल्यागत घुसायला लागलाय.
हा जीव वेडा होई थोडा थोडा, वेडा मनाचा वेडा मगोडा, दौडत आला सखे तुझा मंदा, चले प्रेमाचा रंगू दे बिना.
साजना मी तुझी,
वाड्यात चल ना वाड्यात. ए ओढी घेऊन चल ना, ओढी घेऊन.
ए डोळा मारतोस?
आणि तुला काय भीती मी तेव्हा मी.
अरे पण मी तुझी आई आहे.
आई.
बजाव रे बजाव.
धर बाळा, चोकोबार धर. यो वन्स मोर. हे अरे मग जरा जोरात टाळ्या होऊ द्या. ऐक, शाबास, चल.
हा? डोळा मारतोस? डोळा मारतोस?
मग तुला काय भीती मी तेव्हा मी.
अरे तू मला डोळा मारतोस, मी तुझी आई आहे.
आई.
बजाव रे बजाव.
धर बाळा, चोकोबार धर. यो.
मला नको दादा.
चांगला असतंय करमायचं रे. कोण देऊ का कोण?
दे ना.
दे ना, दे ना. हो तिकडे, चल.
प्रीतीचं धुळधुळ पाणी,
वाऱ्याशी मंजूर गाणी,
रोमाचे सर्वांगी गेली मी लावूनी, रोमाचे सर्वांगी गेली मी लावूनी.
ए, ए, याला काय झालं?
10 रुपये दे ना.
तुझ्या आता शिक मला कळालं ह्यो डबल गेम आहे ते. गतिरोधक पेक्षा हाडकं बारकी आहे ती आणि हित बॉडी दाखवायला लागलाय होय रे.
50 दे मग.
काय झालं? कशाचा 50 दे?
100 द्या.
कशाचा 100 दे? एक रुपया देणार नाही फोदरीच्या.
प्रीतीचं धुळधुळ पाणी.
वाऱ्याशी मंजूर गाणी.
तुझ्या आईला सारखं हाणून हाणून एक साईड कमी केलीस माझी.
अरे सात ना आपण.
फाजीलपणा सोडून द्या. बाईच्या पर्सनॅलिटीवरनं वाटतंय मंगलाताई त्याच आहेत, तरी त्यांना पता विचारतो. लाईनीत उभा राहावा व्यवस्थित वजनात. नमस्कार भाई.
नमस्कार.
मंगलाताई बनसोडे?
अहो मीच आहे.
अरे वा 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 वा. माफ करा, माफ करा बाई, आम्ही तुमची मागाधरणं चेष्टा केली. हे नालायक हो, हे बेशर्म हो, नशीब आपलं. ह्याच त्या मंगलाताई. पाया पडा, पाया पडा.
संजय, अरे कोण व्यक्ती पुढं बाई दिसतंय का? परत बघायला मिळते का? तिकडे कुठं बघ, हे पाया पड ना, वरच्या पाया पड, हे वरच्या पड ना, पाया पाया पड ना, हे किरण्या पाया पड.
नमस्कार.
अरे किरण्या पाया पड.
बोले तो नमस्कार.
तुझ्या हराम खराब.
स्टाईल मध्ये पाया पडतो, स्टाईल मध्ये पाया पडतो. अरे कोणत्या व्यक्तीच्या पाय पडतोय तुला कळतं काय नालायका? ए ह्याला मागं घ्या, ए त्याला रोडच्या पलीकडे घ्या, ए त्याला मंगल कार्यालयामध्ये घ्या.
ए, तुला जुन्या पुलाच्या खाली घेतो, तू पाया पड.
कोण?
तू.
नाही मगाशी पडलाय.
अरे पाया पड भाऊ.
नाही मगाशी.
ए! पाया पड. तू पाया पड. हरामखोर नालायक कानपड.
तसं नाही, तसं नाही, असं असं. सरकलं का? हाय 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 हाय. नव त्याच्या जॉईंटवर हा नाही सोडून माझ्या सेंटर बोलतो लात घालतोय.
असं काय लोक राहतो मग?
Shut up! बरं भाई, तुमचा परिचय आम्हाला सांगितला, आता अजून कोण आहे?
माझ्या मुली.
पुरी. काय नाही, काय नाही.
माझ्या आवडते रसिक बंधूंना माझा नमस्कार आहे. दरवर्षीप्रमाणे आज हा माझा कार्यक्रम आपल्या सेवेत सादर होत आहे आणि प्रत्येक वर्षी आपण चांगल्या प्रकारे सहकार्य करता. तर चालू वर्षी देखील आजचा हा कार्यक्रमला आपण मला बहुसंख्येने आश्रय दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार मानते. तुम्हाला दरवर्षी सांगू इच्छिते की दरवर्षी मी सांगते आणि आता देखील सांगू इच्छिते की हा तमाशा म्हटल्यानंतर आता ही चालू आहे, पाचवी पिढी चालू आहे. आमच्या खानदानीमध्ये तीनदा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. पहिला राष्ट्रपती पुरस्कार माझे आजोबा भाऊ बापू मांग नारायणगावकर यांना डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते मिळाला. त्यानंतर माझी आई विठा भाऊ मांग नारायणगावकर तिला व्यंकटरमण यांच्या हस्ते राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. आणि तिसरा राष्ट्रपती पुरस्कार मला जो मिळाला आहे तो रामानंद गोविंद यांच्या हस्ते मला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे. आता चौथा राष्ट्रपती पुरस्कार माझ्या नितीनला मिळावा म्हणून तुम्हाला रसिकांचा माझ्या मुलाला भरपूर आशीर्वाद द्या, एवढे हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे. एक दोन मिनिटं मी आपला वेळ घेतल्याबद्दल क्षमा मागते. कार्यक्रम भरपूर आहे, गाणे आहे, विनोद आहे, जोक आहे. आतापर्यंत कोणी गडबड कारवा गोंधळ केला नाही.
अरे आपली माणसं आहे सगळे, अजिबात नाही, आहे का नाही, आहे का नाही?
हा? आजची रात्र घरचा खाडा पडला तरी चालेल.
ये बाबा, हे देवा, बाई, हो बाई, घरचा खडा म्हणल्यावर हे समोर बसलेला टोपीवाला बाबा बघ कसं गारातल्या गारात हसतंय बघ हे.
हो.
हे बघ हे, हे बघ हे.
या बाई.
हा, हे काय हे?
टोपीवालं.
हा, त्याच्या आईला हे काय
बघू. अगं बाय, हा टोपीवालं.
7 वाजता येऊन बसलंय तिथं.
बघू बरं टोपी बॅका बरं, टोपी बॅक, टोपी बॅका की.
अरे इकडे द्या की, इकडे इकडे दे.
ए, त्याच्या आईला लय ठेशन लागले बर का.
लय लय उठण घेतलं टोपीनं.
उई.
हा.
हा टोपीवाला.
हा. हा, येस येस येस.
हा टोपीवाला, हा टोपीवाला.
हा.
असू दे रे, माझं जुनं खोंडे राहू दे.
हा, घरचा खाडा तुम्ही सगळी पाडा आणि जर का तुम्हाला आठवण आली ह्यांच्यावर सुरुवात करा. माझा उपास आहे गप.
सोड की मग.
बरं, मुली आहेत बाई?
हो ना.
चांगल्या आहेत?
चांगलं आहे.
जरा लवकर बोलवा ना.
कशाला हो?
त्यांना म्हणावं आम्ही सगळे तुंबलोय. ओय, थांबलो काय तुंबलो काय एकच हाय. बोला बोला बोला.
मुलींनो.
गाणं बंद!
ए, काय झालं?
हे, काय झालं मग? काय काय झालं?
काय बंद कर मग?
आता पोरी आल्या ना, किती भारी गाणं वाजलं.
कोण चालेल?
काय म्हणलं पोरी?
काय रे?
आयो रेडी. रेडीचा अर्थ काय?
काय रे?
तयारीत उभा राहावा.
मी तयारच आहे.
रेडी म्हणजे काय?
काय रे?
तयारीत उभा राहावा. आणि नंतर पोरी काय म्हणल्या?
काय रे?
त्यांना अक्कल आहे का असं बोलायला?
होती का? काय रे?
काय म्हणल्या?
काय म्हणल्या?
नाका बंदी. मग कुठं आई घालायची हो?
अरे ते गप गाण्याचे बोल.
असं आहे काय? 1 2 3 4 5 6 7. बापरे, बराच बाजार गोळा केलाय बाई ना. बरं बघा, ह्या मुलींच्या प्रमुख बाई संग मी बोलतो.
बोल.
लाईनीत उभा राहावा व्यवस्थित. बोलू मी? ओके.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಬಾಳೈತಿ ಕತಿ ಮಾಡಿ ಹೇಳಿದರ, ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಬಾಳೈತಿ ಕತಿ ಮಾಡಿ ಹೇಳಿದರ, ಬಾಗಲಕೋಟ ಶಿವಿಕೆರಿ ಸೀಮ್ಯಾಗ.
अरे चेंबलं, अरे चेंबलं, अरे चेंबलं. अरे हत्तीच्या अंगाखाली कुत्र्याचं पिल्लू चेंबलं. Once more. हे लड्डू मुत्या, वाह, किती माझं सुज्ञान रसिक आहे. उगीच माझ्या कॉमेडीला 5-5 6-6 लाख लाईक मिळत नाही. मित्रांनो, माझ्या मित्रांना देखील माहित आहे ओरिजिनल कॉमेडी कुणाची आहे ते.
माहिती त्यांना.
जरा जोरात टाळ्या. बरं, बाईला मी बोलावतो. बोलू?
बोल.
ए बाई, ए बाई, बाई संग बोलतो.
घाबरू नको.
ए! 1 2 3 4.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಬಾಳೈತಿ ಕತಿ ಮಾಡಿ ಹೇಳಿದರ, ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಬಾಳೈತಿ ಕತಿ ಹೇಳಿದರ ಬಾಗಲಕೋಟ ಶಿಮಿಕೆರಿ ಸೀಮ್ಯಾಗ ನೆಲೆಸಿದ ದೇವರ.
ए, अरे मारू नका ए बाया. ए हत्तीच्या पिल्ला, ए हत्तीच्या पिल्ला, ए हत्तीच्या पिल्ला, ह्याच्या आईला ए त्याचा ढुंगणा जीव आहे.
थोडा आहे हाय आहे.
त्याला तोंडाकडनं पाणी पाच. हो तिकडं. ह्याच्या आईला ह्या लड्डू मुत्याने सगळी कानावली पाडली.
अरे या लड्डू मुद्दे ना माझ्या कानाला दोन लाडू फोडले.
लाडू फोडलं. हो तिकडं, हो तिकडं, हो तिकडं. ह्याच्या आईला ह्याच्या मी हो.
Boss man, turn around, man.
ह्याच्या आईचं सेंटर बोलत गेलेल्या. ए ह्याला कुठनं आलं रे? ह्याच्या माईला ह्याच्या मी हो.
हे नदीत सापडले.
काय लागा एक तर टाळकाला टाळका फिरले.
नको फिरून देव.
एक बी पोरगी धराची नाही राव.
धडाची पोरगी आली आता.
हा कुठे?
तिथे बघ, वळून बघ.
खरं काय?
खतरनाक.
नक्की बोलू?
जबरी. वळून तर बघ.
ओके.
झीन टपाक डम डम.
मुतखडा सटकला का? हाय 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 हाय. अरे बासके किती पिट्टा पाडताय माझा. हा हाय अजून पुढं लय वन्स मोरच. लय टाळकं फिरलं, लय टाळकं फिरलं.
काय रे?
एका काटकुळ्या पूर्ण आपणा पाच सहा जणांना पाडलं.
काय म्हणले रे ते?
खुशाल म्हणती तीन चाकाचं ढमढम ढम.
तिकडे मॅडम.
आपलं काय ते चिक टपाक ढमढम.
तुला राग नाही आला का?
आता बघ हिला कसं करतो.
काय काय करतो?
हिला भुरळ पाडतो, हिला बेशुद्ध करतो.
कशी करतो? काय सांगतो?
आणि मग बघ.
भगभुगे भग्नि भागोदरी भगमासे यौनी ओम फट स्वाहा.
कुठली भाषा बोलतो?
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे, मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा सामे.
झीन टपाक डम डम.
हे हे ये बाय, ये ये, तू बी लय तुंबलीस ये. तुला बी असं मागणं धराय कोण भेटलं नाही. मी तर धरतोय, त्यात समाधान तुझं. कुठे कुठे बघ कुठे?
भगभुगे भग्नि भागोदरी भगमासे यौनी ओम फट.
कुठली भाषा बोलतो?
झीन टपाक डम डम.
ए, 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 त्या लड्डू मुत्याला साखरदंड बांधा रे.
ते साकल तुळी.
ह्याच्या मायला ह्याच्या मी हो असा मूड येतोय आणि असा मूड घालवतोय.
ए, इथं बा आहे ना. नको काळजी करू.
हा.
चांगली पोरगी आली आता.
खरं काय?
तुला शोभल अशी.
नक्की?
वळून तर बघ.
बघू.
<laughs>
ओके. अब मजा आएगा ना पुढे. ह्यांचा दोष नाही बाई.
मग
हे पाच सहा जण जन्मतानाच ह्यांच्या आईला असे जन्मल्यात.
कसे हो?
हे काय असे यो यो ओके ओके म्हणतोय, आईला बिल्लाची ओके म्हणतोय.
ओके.
आणि त्यातनं काय बाई, हे जन्मताना दिवस चांगले नव्हते, लई बेकार दिवस होते.
नव्हते? कुठले दिवस होते?
या आमुशाला झालाय असा चावा सुटतो बघा, ज्याला त्याला चावा सुटतो.
अहो बेकार आहे ते. तिकडं पुलाकडे नेऊन सोडलं पाहिजे.
या आमुशाला झालाय, यो पौर्णिमेला झालाय, हे दोघं गटरामुशाला झाल्यात आणि ते दोघं गिरणात गावल्यात, गिरणात.
हा. असं? म्हणजे हा अमावस्याला झाला, तो पौर्णिमेला झाला, ते दोघं गटार अमावस्याला झाले आणि ते दोघं ग्रहणात सापडले.
ए,
आणि काय हो, तुम्ही कोणत्या दिवशी जन्मले?
काय हो? <laughs> एकादस. पांडुरंग पांडुरंग थोडा जवळ पाहिजे होता, म्हणजे टकल्यावर फटका बसला असता.
काय रे? अरे नाक फुटलं त्याच.
नाक फुटलं त्याचं.
हो काय हो, मग अशा आल्यापासून तुमचे नाटके बघते.
हो.
कोण आहेत कोण तुम्ही?
What I joke, नवालाचा कवाल. वा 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 वा.
आ?
कोण आहे मी? फायर नहीं, ओल्ड फायर हूं मैं, ओल्ड फायर. अरे पुष्पा नाम सुन के नेशनल खिलाड़ी समझा है क्या? इंटरनेशनल हूं मैं, इंटरनॅशनल.
कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार.
हो, काय केलं तुम्ही?
मी नाही, मी नाही. हो, हो.
तुम्ही नाही लाटू
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಬಾಳೈತಿ.
काय ग ताई? हे बघ आपल्या मुलीला काय केलं यांनी.
कोणी ग?
Ching tapak dum dum.
कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी.
अगं चाल, अगं होय की तिकडं. आईला तरी म्हणलं माझ्या मित्रांची पोट कशी काय फुगली. हे जमायला
आज चड्डी नहीं पहने हो ना?
ही चड्डी नाही पहिने हो ना. वा, किती माझं सुज्ञान रसिक आहे. घेतो माझ्या मित्रांनो, घेतो. कसा काय प्रवास?
किस कलर की चड्डी पहने हो?
सप्तरंगी चड्डी पाहिना हो, काली निली पिवळी हिरवी होल पडलेली. हो तिकडं. त्याच्या आईला खुशाल म्हणते किस कलर के चड्डी पहिनी हो आणि कोणशी चड्डी पहिनी की नाही अशी म्हणते ती.
कुमार, तुम्हाला आजपर्यंत सांगितलं नाही तो आतून भोंगळाय.
हा काय माईला बाई इकडे या. तुम्हाला वाईट वाटलं?
वाटणारच वाईट.
वाईट वाटून घ्यायचं नाही बाई.
का बरं?
मी एक तुम्हाला छोटस उदाहरण देतो.
द्या ना.
अहो हा तमाशा आहे. तमाशा म्हणजे मराठी भाषेचा मराठी तमाशा, रांगडा तमाशा. ही जिवंत लोककला आहे. ह्या लोककलेतून सोंगाड्याच्या तोंडातनं माझ्या तोंडातनं एखादा अभद्र शब्द निघतो, एखादी ऍक्शन वेगळी होती, मनाला लागून घ्यायचं नाही.
का बरं?
सांगू?
सांगा ना.
तुम्ही टीव्ही बघता? टीव्ही बघता?
हो बघतो ना. हा,
आईला टीव्ही बघता म्हणल्यावर सिरियल मालिका बी बघत असताल.
ते तर आवडीने बघतो.
बघता?
हो.
मग सिरियल बघता बघता मध्ये जाहिरात येते का? जाहिरात ती बी बघता ना?
येते ना, ते पण बघतो.
म्हणजे जाहिरात कोणची बी असती, चड्डीची असती, बॉडीची असती, शंटची असती. अहो एका मुलाने बघला शंट मारला तर त्याच्या माग 50 पोरी चड्डी उपळत्यात. हे आपण डोळे वासून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच का नावं ठेवतो? बराबर आहे का नाही मंडळी? म्हणून म्हणतो ही जिवंत लोककला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका. आणि त्यातूनही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर मनापासून सांगतो, खरंच माफी असावी. या अवसरात या,
हो,
जवळ या, जवळ या. आयला एवढा मुलींचा बाजार आहे, मग लग्नाला कोणतरी आला असेल.
आलंय ना लग्नाला.
आले काय?
बोलू का?
बरोबर ना मग.
अगो धरलं धरलं.
धरलं, धरलं, त्याच्या आईला त्याच्या धरलं का, धरलं का, धरलं, सारखाच वळवळ करतय. कुठे कुठे?
हे काय इथं? अहो हे काय इथं?
अहो कुठं?
हेच का ती? वा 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 कोमल. आईला ए, ह्याला घाल रे तिकडे बाथरूम मध्ये हराम फोराला.
ए, कोणाचं आहे?
कोणाचा आख्या गावचं आहे काय कोणाच ठाऊक?
माझं आहे.
कुठं आहे बोल बघू. नाहीच का? नमस्कार. हाय हाय हाय, सोयरीक जमतय, सोयरीक जमतय. हो, बोलू का बाई मी? नमस्कार. ऐ, ऐ, ए, तुझ्या आईला, तुझ्या ह्याच्या आईला. हो बाई, इकडे हो. हिला आवाज आहे का नाही?
अहो, हाय ना आवाज.
अहो, काय आहे ना आवाज? इकडे माझी बोकडं उठायला लागले ना.
का बरं?
का बरं?
मग?
अरे चरचर काय वाजतंय हे? काय ह्यांना सांगावं लागतं काय?
आता बोल ना.
हा हा, नमस्कार.
ए, हलू नको, जागा सापडत नाही.
काय करू, कोण नाही घावलं म्हणून तुला मध्ये घातला.
बरं, आम्हीच गावलो तुला.
अरे बालिक आहे ना ती येड्या, बालिक आहे ना. हे गाढव आहे का गाढवी नाही काय कळलं बी झालंय त्याच्या आईला. हो बाई, हिला बोलाय सांगा हो.
आता बोल.
अहो नाही, तिचा नवरा उठायला लागली राव.
कशाला पाळायचे मग असले?
पाळलीच पाहिजे, पर्यायच नाही.
आता बोल ना.
पुढे नमस्कार. परत एकदा सांगा बरं, तुमची हातवारी मला कळली नाही हो. सांगा सांगा सांगा. हा बोला.
हो.
आण आण आण. मनुष्य बोकडा तयार झालाय, त्याला कापून आण. मी बासमती तांदूळ आणि भोगून घेऊन आलो.
मी सरपण आणतो.
हे मी कांदा लिंबू आणतो.
अय, मी जेवायला येतो.
हा, आणि मी बिर्याणी करून खातो. अरे एवढी शिर्डी ऑफर करते म्हणलं कोणचा बोकुड शांत बसल का?
ते बी खरंय.
हो बाई, हिला बोलाय सांगा, नाही तर हिला एका बुक्कीत मुतवील.
हो.
बोलती ना?
आता बोल.
नमस्कार. चायला ह्याच्या मी हो हिला उत्तर देतोय ना मी.
असलं
मग काय आता बोलते ना. नमस्कार.
नमस्कार.
आईला बोलली मग काय ढोणाने बोलाय पाहिजे?
तोंडाने.
तोंडानेच बोलतो ना माणूस. बाई नशीब माझा बी मुलगा लग्नाच्या वयात आलाय.
असं?
3 वर्ष झाले माझ्या मुलाला मुलगी हुडाकतोय, मुलगीच गावना.
असं का?
सुदैवाने गावली.
बरं झालं, बरं झालं.
बोलू?
बोलवा ना.
ए बेटा हिरा, या पोराने माझ्या अख्ख्या घरादाराची आबरू काढली. 2026 चा मॉडेल सोडून 1900 1800 मॉडेल घेऊन चाललाय. जा, तुला माझ्या घरात राहण्याचा काही अधिकार नाही. आत्ताच्या आत्ता माझं घर सोडून तिला घेऊन निघून जा. जा.
हिरा इकडे इकडे, तुला 20 लाखाची लॉटरी लागली.
वन्स मोर ह्याच्यावर बसवलेलं. जरा जोरात टाळ्या हो द्या. ये ये बाबा, बसव अजून काय बसवायचं ते. जा, माझं घर सोडून तू निघून जा. तुला माझ्या घरात राहायचा काय का? तिला घेऊन ये की, तिला का ठेवलीस माग? कुठं पळाली काय ती? आली काय? मला वाटलं तुला सोडून दुसऱ्याला घेऊन गेली काय. आले आले आले. माझ्या घरात राहण्याचा तुझा हे गप्पे काहीच अधिकार नाही. चाल.
हिरा इकडे, तुला 20 लाखाची लॉटरी लागली.
मला वाटलं गळ्यात पडून मला मिठी मारल, खुशाला असं करतोय. जाऊ द्या बाई, त्याचं काय आहे. अहो बाई, काय आहे माहिती का?
काय?
अहो जसे तुम्ही कलावंत आहात आणि तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगायची माझी, संपूर्ण जी पहिल्यापासून जी आतापर्यंत कॉमेडी झाली, ह्या कॉमेडीचं डायरेक्शन, लिखित, सर्वांना अभिनय, ही सर्व कॉमेडी ओरिजिनल माझीच आहे संपूर्ण.
हा हा असं का?
मी कधी कुणाची कॉपी करत नाही, माझंच बघून सगळे कॉपी करतात. बाई, जसे तुम्ही कलावंत आहात तसे मी सुद्धा कलाकार आहे.
तुम्ही कलाकार आहे?
मग ऐक, तुला कळलं काय ते ऐक.
येत काय?